आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या हस्ते पार्टीचा जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला. यावेळी राज्यातील महिला, शेतकरी, तरुण, वृद्धांसाठी महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या. महिला सशक्तीकरणासाठी दर महिना एकवीसशे रुपये देण्याचे व पोलीस दलात पंचवीस हजार महिलांना सामील करण्याचे आश्वासन देण्यात आले. शेतकऱ्यांना घसघशीत मदत, तरुणांना रोजगार, वृद्धांना वाढीव पेन्शन तसेच दहा लाख विद्यार्थ्यांना दर महिना दहा हजार रुपये प्रशिक्षण वेतन देण्याची घोषणा केली. या घोषणा राज्यातील विविध घटकांसाठी मोठी दिलासा देणारी असल्याचा विश्वास राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांनी व्यक्त केला आहे.
देखिए, भारतीय जनता party, Shiv Sena, N C P, R P I, R P I के दोनों गुट, सब लोग प्लस साई पार्टी, सब लोग ने मिलके यहाँ पे अपने पूर्व नगर सेवक, पदाधिकारी, कार्यकर्ता, उन सबको कहा गया कि आमदार कुमार आयलानी के लिए सभी लोग दिल से काम पे लग जाइए। जिस तरीके से लोकसभा में हमने लीड ली है एक सौ इकतालीस से, आज उससे ज्यादा लीड लेनी है, ऐसा सभी कार्यकर्ता पदाधिकारी को डायरेक्शन दिया गया। डे नाइट एक करके सभी लोग काम पे लगेंगे, ऐसी मुझे पूरी विश्वास है कि भारतीय जनता party, Shiv Sena, N C P, R P I, Sai पक्ष, सभी लोग साथ में मिलके अपने अपने एरियाओं में, अपने अपने शहर में, हमारे पूरे उल्हासनगर, चाहे मारल, वडप, कांबा, उल्हासनगर वन टू थ्री, सभी लोग अपने कामों पे लगेंगे, ऐसा आह्वान किया गया। सब मिट गया, कोई भी हम लोग में कोई मतभेद नहीं है, हम सब एक है। वरिष्ठों ने सबको बिठा के जो भी गलतफहमी थी दूर कर दी।
या बाबतीमध्ये जी काही वाच्यता झाली होती ती गैरसमजातून झाली होती आणि निश्चितपणे त्यांचा उद्देश तसा नव्हता, पण पूर्व अगोदरच्या वक्तव्यावरती उदाहरण देताना त्यांच्याकडून ती चूक झाली आणि त्या बाबतीमध्ये निश्चितपणे त्यांनी माफी मागितलेली आहे. उदाहरण देताना झालेली ती चूक होती आणि या बाबतीमध्ये माफी मागितल्यानंतर आणि वरिष्ठांनी त्याप्रमाणे आदेश दिल्यानंतर हा सर्व प्रश्न तेथे संपलेला आहे. सगळ्याच्या मनातील किंतु परंतु संपलेलं आहे आणि आता एक दिलाने एकशे एकेचाळीसचे भाजपाचे युतीचे उमेदवार कुमार आयलानी यांना प्रामाणिकपणे सगळ्यांनी निवडून देण्याचे ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे सगळ्यांना आदेश दिलेले आहेत आणि सर्व कुमार आयलानी यांचं काम करणार आहे. युतीमध्ये जे घटक पक्ष आहेत ते आताही इथे सर्व एकत्र आहेत. यापूर्वी घटक पक्षांच्या बाबतीमध्ये कोण कुठे होतं मला माहिती नाही, परंतु हे जे काही घटक पक्ष आहेत, Shiv Sena, Bhajpa, Rashtrawadi, R P I, P R P, Sai पक्ष, आम्ही सर्व एकत्र आणि कुमार आयलानी यांच्यासाठी प्रामाणिकपणे सर्व काम करणार.
साहेब, म्हणजे आता सर्व पूर्ण वाद मिटलाय का?
निश्चितपणे कोणत्याही प्रकारचा वाद नाही आणि आपल्याला सर्वांना विनंती आहे, आपल्या सगळ्यांचं सहकार्य नेहमीच आपल्या आम्हाला मिळालेलं आहे, आपणही वाद निर्माण करू नये अशी आपल्या सगळ्यांना विनंती.
तुमच्या प-
युतीमध्ये अटी शर्तींचा प्रश्नच नाही. या निवडणुकीच्या कालावधीमध्ये अनावधानाने झालेलं वक्तव्य ते चुकीचं आहे, त्याचा निषेध आम्ही सर्व शिवसैनिकांनी केलेला आहे. या बाबतीमध्ये वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणेच आता सर्व वातावरण निवाळलेलं आहे, कोणाच्याही मनामध्ये किंतु परंतु नाही.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.